नमस्कार, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. आता आम्ही विचार केल्या, Oncology मध्ये Palliative Careचं खूप महत्वाचं आहे. ती अराउंड 80% जे काय आत्ताची इंडियन सेटअपमध्ये आपण बघितलं, Palliative Care आपण फक्त आणि फक्त ऑन्कॉलॉजिकल सेटअपमध्येच, म्हणजे कॅन्सरचे सेंटर्समध्येच आपण देतो. पण विचार केला जाईल तर मग 20-25% पेशंट्स जे नॉन ऑन्कॉलॉजी म्हणजे कॅन्सर नसताना वेगळं जे काही क्रॉनिक डिसिजेस आहेत त्यांना पण Palliative Careचा हवं असतं. त्याच्यातलं फर्स्ट खूप मोठ्या जे काय आपल्या म्हातारी लोक आहेत त्यांचं पॉप्युलेशन आता वाढत चाललंय. जिरॅट्रिक जे काय आपण म्हणतोय, 65+ जे रिटायर्ड लोक आहेत त्यांचा वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात आणि रुटीनली ते वर्कॉलिक असल्यामुळे ते त्यांचं एक रुटीन सेट झालेलं असतं. आता एक्झाम्पल आम्ही केल्या तर मग बँकेतलं जे काही माणसं असतात ते रुटीन त्यांचं सेट झाले असतं. सकाळी उठायचं, आंघोळ करायचा, बँकेला जायचं, यायचं आणि हे ते हे बंद झालं तर ते रुटीन मधनं ते बाहेर आले आहे तर मग त्यांना ते विड्रॉल सारखा सिमटम्स चालू होत आहेत की बाबा मला काहीतरी करावं. कदाचित थोडे लोक खूप छान त्यांचं हेल्थ मेंटेन करतात, मेंटल हेल्थ मेंटेन करतात, ते फिरायला जातात, त्यांचं म्हणजे त्यांच्या फॅमिलीसोबत थोडाफार वेळ घालतात, नातू नाती नसेल तर त्यांच्यासोबत वेळ घालतात. कदाचित थोड्या लोकांना डिप्रेशनच्या इश्यू असतात, म्हणजे हे एक अँक्शियस स्टेट पण असतोय, त्यावेळेला Palliative Careचा रोल येतोच. आणि जिरेट्रिक्स हे वेगळेच एक डिपार्टमेंट आहे, ते लोक पण कोलॅबरेट करून पॅलिएशन सोबत ते लोक हे करतात आणि जे काही प्रॉब्लेम्स त्यांना येतात म्हणजे जिरॅट्रिक्स मध्ये पण ते बऱ्याचशे पॅलिएशनच्या डिपार्टमेंटमध्ये पण कव्हरेज करतात. त्यांचं मोटो आणि आमचा मोटो सेम आहे, that is palliation symptom management. आणि दुसरे आपण विचार केल्यास जे काही Diabetic patient आहे, हायपरटेन्शन पेशंट आहे, जे पेशंटचं एवढं कॉम्प्लिकेशन झालेलं आहे, म्हणजे पेशंटचा पायाचं गँग्रीन झाले आहे, पोटाला पण काहीतरी गँग्रीन झालेलं आहे, त्यांना 2-3 वेळा आपण ऑपरेशन केलं, ऑपरेशन केलं करून सुद्धा जास्त काय फायदा होत नाहीये. एक काहीतरी जखम आहे पायाला, त्याला म्हणजे बेसिकली स्किन ट्रान्सप्लांट करून हे करून सगळं आपल्याला करायला पाहिजे, पण ते एक तरी फायदा होणार नाही आणि फायदा होत नसेल, जे काही त्यांचा प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम असणारच आहे, इन्फेक्शन असणार, वेदना असणार, रात्रीच्या झोपचा प्रॉब्लेम असणार, हे सगळ्याच जे काही गोष्टीचे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम पण पॅलिएशन मध्ये येतात. ह्याच्याबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल पुढे तर मग तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून विचारू शकता. Thank you.